मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलला आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे पळशी स्टेशन या मैदानात. आज पाहूया कोणकोणती बैल आले आणि कोणकोणते पैरे आहेत. बुलढाणा एक्सप्रेस बाब्या पण मैदानात दाखल झाला आहे बघा. आज अं, विठ्ठल ड्रायव्हर नाना यांच्या तेजासोबत आज पाहणार आहे गाडी. आज चांगली गाडी पळेल. त्या दिवशी एक नंबर केला आहे बाब्यानं. नमस्कार, काय नाव बैलाच आपल्या?
पाखऱ्या.
तो पाखरे.
हो.
कुठल्या गावचा पाखरे हो?
विरोडे.
वेरावड्याचा पाखरे. आज कुणा संग पाहणार आहे?
मारे बरोबर.
मारे कुठला हो?
ओझरड्यातला.
वजरड्यातला मार आहे. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
चंदू ड्रायव्हर जळगाव आहे का नाही?
हो.
आज कुठली बैल आणली?
ही आपण गाडीचं भाडं घेऊन आलो.
भाडे घेऊन आलाय?
हो.
यांची बैल आहे ती काय?
हो, ते आधी तारपूर.
काय नाव हो त्याचं? आणि पलीकडचा?
पलीकडचा नाव आहे माहित, त्या बैल आणला वडूज मधला.
आणि ह्यो? मग इट्टलचं कोणासंग नियोजन केलंय?
आंबीराव.
हंबीरराव कुठला?
आंबोड मधला.
होय, चालतंय. सुंदर आहे तो. कुठल्या गावचा सुंदर? पाटेश्वरचा सुंदर. नमस्कार. आज कुणा संग पाहणार आहे भैया तो?
बाजे.
कुठला भाजी हो?
कुठला?
पिवळं वादळ ज्या गावचं ना त्या गावचं बाजी.
पिवळं वादळ.
तोंडोलीचा बाजी.
तोंडोलीचा भाजी आहे. ह्या कुठल्या गावचा भाया ग बैल आहे?
खेडनांदगिरी.
खेड नांदगिरी. काय नाव ह्याचं?
मांगाळ्या.
होय.
हो.
आज मांगड्या कुणा संग पाहणार आहे?
आज बोरच्या हरण्यावर.
भोरच्या हरण्या बरं आहे.
हो.
चालतंय, शुभेच्छा भैया.
हो.
नमस्कार.
नमस्कार.
आज कुठली बैल आणली?
आज पायलट आणि नंदे.
तो पायलट का? हराळे आबांचा ना?
हो, चला.
आबा नमस्कार.
नमस्कार.
आज कुणा संग पायरा केलाय?
आज केलाय गावातलाच बैल आहे.
गावातला आहे. नाव काय त्याचं?
हो बाई, सुंदर.
सुंदर होय. नमस्कार भैया, काय नाव बैलाचं?
नमस्कार. बैलांना लक्ष.
लक्ष. ह्यो कुठल्या गावचा लक्ष आहे?
हा, शेंद्रे.
शेंद्राचा लक्ष. मथुरगत शिंग आहे ती है का ना?
हो.
आज कोणा संग पळतो?
आज नांदोलीचं बैला बरं.
नांदोली. काय मुंबईच्या बैला बरं आहे.
हा, नांदवली मुंबई.
कुठला हो?
हा, मानेन बशी उतार शापूर माने.
होय. हजार बाबा.
नमस्कार.
कुठल्या गावास ना आला?
लिंबोरून.
लिंबूर ना.
हम्म.
आज कुठला बैल आणलाय?
बैल कोणचा भैया?
तेहतीस सत्याहत्तर. नमस्कार शेठजी.
नमस्कार.
आज बाब्या आणलाय ना?
हो हो.
खरसुंडीचा बाब्या.
होय.
आज हरण्यासंग पायरा केलाय.
हा, हरणे बरोबर.
चांगला पायरा आहे.
होय.
बारीक ड्रायव्हर दिसेना ती.
येणार की, यायला लागले.
येणार आहे ती ना?
होय.
आता चांगला चर्चेत आहे. आटपाडी बसणं हवा आहे है का ना?
होय होय होय.
गाडीच पळालेली.
हो, आटपाडी चांगली पळ.
तुम्हाला ड्रायव्हर आहे का नाही भारी भेटला राव, अनुभव आहे.
दोन ड्रायव्हर आहे ते, आप्पा ड्रायव्हर बारीक.
हां बरोबर बरोबर. शुभेच्छा तुम्हाला. बघा मित्रांनो, खरसुंडीचा बाब्या आता भरपूर चर्चेत आहे बाब्या. काय नमस्कार.
नमस्कार.
काय विषय चाललेला? बैल सोन्यागत दिसतोय.
काय नाही, सगळ्या दिवशी चाललंय मैदानात.
होय. कलर तुम्ही काढून का टाकला त्याचं?
कलर काढला आता, शिंग केल्यात ना बैल नवीन घेतल्यामुळे.
शिंग केली ती.
हम्म.
हे पहिल्या मालकांच्या कुठनं तुम्ही घेतला होय?
बैल पुण्यात होता लोहगावमध्ये.
होय. आज कुणा संग पायरा केला?
आज गावातल्याच बैल आलेला आहे.
होय.
हम्म.
नाव नाही माहीत.
जादूला दिलाय का?
जादू. नमस्कार.
नमस्कार.
आज कुठला बैल आणलाय?
वडूतकरांचा लाडू.
वडोदकरांचा लाडू पण दाखल झालाय. आज कोणासंग लाडू पाहणार आहे?
शेटनं नियोजन केलं.
शेटने केलं?
हां.
तुम्हाला सांगितलं असणार की.
नाही काय.
सांगा ना झाला पैरे तुम्ही.
नाही नाही.
गुरु शिष्याची कुठली हो?
पिंपोडकरांचा वजीर.
पिंपडकरांचा वजीर आहे.
त्यानं शिकवलाय खोंड.
होय.
आता
गावचा बैल आहे हो?
लोणावळा.
लोणावळा. काय नाव आहे ह्याचं?
हरण्या.
हरण्या आहे.
हो.
हरण्या आज कुणासंग पाहणार आहे?
आज लक्ष आहे चाळीस चाळीस.
चाळीस चाळीस लक्ष.
हो.
चांगला पायरा केला मग. ह्याचा फायनल वगैरे इकडं?
इकडं भरपूर फायनल त्याच्या.
होय. कुठल्या खांदी पळतोय हा?
डाव्या खांदी पळतो.
डावी खांदी.
हो.
फिट आहे बैल, चांगला मजबूत मापाचा आहे.
हो.
आहे का ना? शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार शेठ.
कुठलं गाव?
पुढे खुर्द.
होय. ह्यो बैल आणला?
हा, बावऱ्या.
बावऱ्या. बावऱ्याचं वय लय झालंय का?
यो तेरा चौदा वर्ष झालं बैल पळतोय.
तेरा चौदा वर्ष झालं.
हो.
ही छोटा लक्षागत जात आहे.
ही हो, छोटा लक्ष गाव ह्याच्यात येतो बैल धनगरीमध्ये चांगला बैल पळतो.
लय रगील जात आहे.
वासरू आदत वासराला शिकवा आपलं चांगला.
होय.
हा. आज हे गावात हे गावातलंच आहे बैल.
आज कुणा संग पळावता?
हम्म, हम्म.
गावातलं वासरू आहे? काय नाव?
त्याचं नाव तुफान.
तुफान आहे. होय.
हम्म.
भया नमस्कार. कुठल्या गावचा बैल आहे? वाघदरवाडी. काय नाव ह्याचं? हिरा. हिरा कुठल्या खांदी पळतोय? उजवी ना? उजवी ना. आज कोणा संग पाहणार आहे?
तडावल्याचा शंभू.
तळाव्याचा शंभू. पहिल्यांदा पाहिलेली की ही गाडी?
हा पळा.
होय. राहिलेली ढवळ वाखरी.
ढवळमध्ये. हा पलट.
ब्या कुठल्या गावचा हा? नोन्याचा बाबे. आणि आमच्या भागातला आहे मग तुम्ही. बाब्या कुठल्या खांदी पळतोय?
उजवी खांदी बाहेर.
उजवी खांदी बाहेर ना?
हां, बाहेर ना.
आतनं बाहेर ना. फायनल वगैरे झाले का हो त्याचं?
फायनल झाले, चार पाच झाले ते.
होय. कुठलं कुठलं?
आत्ता जसं आहे कुळक जायचं आहे म्हणा, कुळक जायचं, परत त्याच्या आधीचं इथं कारंडवाडीतलं झालं, देगावमधलं झालं, त्याच्या आधी पण दोन तीन झालेले आहेत.
हम्म. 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 आज कुणा संग पाहणार मग?
आज जालन्यातलं वासरू आहे.
जालन्यातला आहे.
हां.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
काल आलेला का आज आला इकडे?
नाही, मी कालच आलो होतो बैल घेऊन.
हां.
सकाळी एक दहा अकरा वाजता बैल आला होता आणि मग थांबलो, सेवागिरी महाराजांचं दर्शन घेतला आणि मग रात्री मुक्काम करून आज मैदानात.
हां. हां. आता किती दिवस आहे इथं?
आता बघूया कसं काय, आता सण आलेला आहे समोर होलीचा आणि धुलवडीचा.
हां. हां.
जर का एक बारीला मैदान झाला तर घरी जाऊन सण साजरे करेन आणि वापस पंधराला येऊन मग सोलाच्या मैदानाचं नियोजन बघू नाना आणि सोमनाथ काय बोलतो तसं करेल.
हां. कारण तुमच्या इकडं होळीचा सण म्हणले की तिकडं पूजाही लागते ना लक्ष्मी.
ना पूजाला लागतं आणि कसं आता आपण आपला बच्चू आहे हा, त्याच्यामुळे बच्चू घरी असला सणासाठी तर जरा चांगलाच.
हां हां तीच की. हम्म.
असं वाटत होता की जाणं येणं जरा टाळलं तर बरं होईल, पण कुठेतरी सण पण मिस नको व्हायला.
हां
तर कुठेतरी एक तो लहान मुलांच्या आमच्या सर्व घरच्या परिवारात तोही कुठे तरी अंगणात पण जरी उभा राहिला तरी त्याची जरा आवड आम्हाला वेगळी असेल.
बरोबर. हम्म. हम्म. बरोबर. शुभेच्छा शेठ तुम्हाला.
Thank you.
डॉर्लिकचा हरण्या पण मैदानात दाखल झालाय. नमस्कार.
नमस्कार सर.
किती वाजता आला?
आता एक अर्धा तास झाला आलो.
होय, आता इथं आहे वाडा फाट्या,
हा, वाड्यात आहे.
इथं आहे जागा चांगली आहे ना. बैल मुंबईसनं आणल्यापासनं आजच काढला ना बाहेर.
हो.
आज कसं काय नियोजन
आज अं, नानांनी नियोजन केले.
नानाने केले होय?
हो.
नाना नमस्कार. कसं नियोजन केलं हरण्याचं आज?
हा हरण्याचा नियोजन खरसुंडीचा बघा.
खरसुंडीचा बाब्या. नाना ही गाडी आधी पळालेली का हो?
नव्हती पळत.
नव्हती पळाली ना? शेट आले ती ना? चालतंय. ही पण बैल दाखल झाली ती बघा मैदानात. कुठल्या गावची बैल आहेत बघूया. मालक आलेत. दादा नमस्कार. कुठल्या गावावरून आला?
नाशिकवरून.
नाशिक. लांब ना आलाय मग. कुठली बैल आहे, काय नाव?
हरण्यान मोत्यात.
हरण्या आणि मोत्या. ह्यो लय बारक्या मापाचा आहे हो.
आदत आहे.
आदत आहे.
हो.
मग किती मैदान त्याचं?
आता आमच्या इकडं घोड्या बैलाच पळतो, इकडं पहिल्यांदाच चालत.
आता आज हीच जोडी पाहणार आहे काय?
हो.
होय. कार किती वाजता आला?
नमस्कार. पाच वाजता निघलो.
पाचला निघाला.
हो.
मित्रांनो वाटेगाव अंबरनाथचा बादल पण मैदानात दाखल झालाय बघा. बादललाच आणला फक्त.
हो, बादलच फक्त आणलं.
आणि पहिलवान?
पहिलवान डायरेक्ट आता सोळा.
होय.
हो.
लय दिवस गॅप दिला का हो?
जरा आजारी होता ना मध्ये.
आजारी होता?
हो, परत आणि आजारी जरा पायवर धरत होता.
वर धरत होता?
हो.
कटनाच्या मैदानाला पळवल्यामुळं?
हा, त्यामुळेच बहुतेक जरा गडबड बी आपण केली ना लगेच लगेच.
होय. आज काय अमर ड्रायव्हर असतात ना?
हो, अमर एम एमचा राज.
आज कुणा संग पळावताय? एम एम नानांचा राजा.
हो.
तर लक्ष चाळीस चाळीस पण मैदानात दाखल झालाय. नमस्कार.
बोला, नमस्कार.
नमस्ते.
काय नाव आपल्या बैलाचं?
द्रोण.
द्रोण. द्रोणा का द्रोण?
द्रोण.
द्रोण आहे.
हम्म.
कोणत्या खांदी पळतोय हो?
हा दोन्ही खांदी पळतो.
दोन्ही खांदे, बाहेरून का आतून?
बाहेरून आतून कुठून पण.
होय. आज कुणासंग पायरा केला?
आज अं, नितीन माने शहापूर, त्यांचा सर सरजाबर.
नितीन माने शहापूर सर्जासोबत का? नमस्कार. कुठनं आला?
सासवड लांब ना आलाय मग.
हो.
आज कुठली बैल आणली?
शंकर.
हे सासवडचा शंकर. शंकर आज कुणाबरोबर पाहणार आहे मग?
येळगावचा बागड.
हा, येळेगावचा बागड.
येळगाव बागड.
कोणत्या गावचा वासरू आहे हो? मालगाव. मग तुमच्याच भागातला आहे? काय नाव आहे ह्याचं? शंभू. मालगावकरांचा शंभू. फायनल वगैरे झालं का त्याचं?
नाही अजून नाही.
नाही झालं.
नाही.
कुठल्या खांदी पळते हो?
दहावी ना.
डावीने पळते.
हम्म.
किती मैदान आहे?
आता ही म, सहावं सातवं मैदान आहे.
सहावं सातवं आहे.
हम्म.
आज पायऱ्या कोणासंग केलाय मग?
हाय अं, इथला खेडमधला पहिले.
काय नाव त्याचं?
लक्ष.
खेडमधला लक्ष.
हम्म.